सकाळ सहकारी ग्रुप कोनगाव आयोजित दिवाळी पहाट कार्यक्रमाचे उत्साहात आयोजन. भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे सकाळ सहकारी ग्रुप कोनगाव यांच्या वतीने दिवाळीच्या सणानिमित्त दिवाळी पहाट या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सर्व सदस्यांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद देत आपली उपस्थिती लावली. सकाळच्या मंगलमय वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमात सदस्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम, गायन, नृत्य तसेच दिवाळीच्या पारंपरिक उपक्रमांचा आनंद घेतला. कार्यक्रमादरम्यान सर्व सदस्यांनी एकत्र येऊन आनंदाचे क्षण अनुभवले आणि सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. सकाळ सहकारी ग्रुप कोनगावची सुरुवात अवघ्या आठ ते दहा सदस्यांनी केली होती, परंतु आज या ग्रुपमध्ये दीडशे ते दोनशेहून अधिक सदस्य सक्रिय आहेत. गोवे, पिंपळघर, कोनगाव, पिंपळनेर परिसरातील नागरिक दररोज सकाळच्या वेळी व्यायाम, रनिंग व आरोग्यवर्धक उपक्रमांसाठी एकत्र येतात. याच उपक्रमातूनच या ग्रुपची सुंदर निर्मिती झाली असून आज हा ग्रुप सामाजिक व आरोग्यदायी कार्यात अग्रगण्य ठरत आहे. सकाळ सहकारी ग्रुपच्या माध्यमातून वर्षभरात विविध सामाजिक आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवले जातात. त्याच उपक्रमांच्या मालिकेत एक विशेष उपक्रम म्हणजे दिवाळी पहाट हा सांस्कृतिक सोहळा. या कार्यक्रमात सकाळ सहकारी ग्रुपच्या सदस्यांनी सांगितले की आम्ही सकाळच्या वेळी केवळ व्यायामच नाही करत, तर एकमेकांशी स्नेह जपतो, समाजासाठी काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न करतो. दिवाळी हा सण आनंदाचा आहे आणि तो आम्ही एकत्र साजरा करत आहोत. हीच आमच्यासाठी खरी दिवाळी आहे.
धन्यवाद. सर्वप्रथम मी आमच्या सर्व सहकाऱ्यांना, त्यांच्या परिवारातल्या सर्व सदस्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि नक्कीच आम्ही जे बारा पंधरा लोकांपासून जी सुरुवात झाली होती, गेल्या सहा वर्षापासून आम्ही हा जो कार्यक्रम या ठिकाणी राबवतो आहोत आणि जे सकाळ सहकारी ग्रुप म्हणून जे आम्ही इथे एकत्र येतो आणि आपल्या व्यायामाबरोबर इथे चालणे, व्यायाम, खेळणे आणि हसी मजाकचे सुद्धा डोस इथे दिले जातात सगळ्यांना. आणि अशा या वातावरणामध्ये आम्ही सगळे गुण्यागोविंदाने राहतो, कुणाचाही कुणाशी वैर नाही किंवा अगदी गुण्यागोविंदाने इथे राहतात आणि मित्रत्व जपतात. आणि हेच एक कारण असेल की कोरोना सारखा महाभयंकर आजार सुद्धा आमचं काही वाकडं करू शकलेला नाही. तर ही आमची सर्व मैत्रीची ही ताकद आहे. आणि या सर्व मित्रांना पुन्हा एकदा मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. जसं आम्ही सुरुवात केली होती बारा पंधरा लोकांपासून सहा वर्षापूर्वी, आज ते आमचे जवळपास शंभराला पोहोचतील असा आमचा हा ग्रुप तयार झालेला आहे. एकदा जर का कोणी या ग्रुपमध्ये आला की तो या ग्रुपचाच होऊन जातो आणि या ग्रुपमधून त्याची जायची इच्छा होत नाही. जे आमचे नियम किंवा जे आमच्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आमच्या ग्रुपचं सभासदत्व घेता येतं. का फक्त नियम एवढाच आहे की त्या सभासदांनी कायम इथे चालायला आलं पाहिजे, मग त्याला आम्ही याच्यात सामावून घेतो आणि या सगळं आम्ही मित्रत्व जपतो. केवळ पंचक्रोशीतच नव्हे तर भिवंडी तालुका काय ठाणे जिल्ह्यात या सकाळ सहकारी ग्रुपचं नाव झालेलं आहे. आणि हा सकाळ सहकारी ग्रुप असाच चिरतरुण राहो, सगळ्यांना असेच चांगले चांगले दिवस दिसू दे आणि टवटवीत सगळ्यांनी असू दे. आणि ही सहावी दिवाळी आहे, हे साठ दिवाळी यांनी कराव्या, शंभर दिवाळी या ठिकाणी साजऱ्या कराव्या, अशा मी या दिवाळीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. हा जो सकाळ सकाळ ग्रुप आहे, वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे लोक याच्यामध्ये आहेत. सर्वप्रथम मी एकच इच्छ सांगत इच्छितो की सर्व धर्माचे लोक जरी असले, वेगवेगळ्या रक्ताचे जरी असले, तरी भगवंताने जो आपल्याला जन्म दिलाय त्यांचा सर्वांचं रक्त हा एकच आहे, लालच आहे, प्रत्येकाचं रक्त हा लाल आहे. तर मी एवढंच सांगू इच्छितो की हा जो ग्रुप आहे हा कुठल्याही प्रकारचा जाती भेद पाळत नाही, म्हणून तर हा ग्रुप आतापर्यंत सहा वर्षे टिकून आहे. तर या पुनश्च एकदा एवढंच मी सांगू इच्छितो की सर्व धर्म, सर्व जाती एकत्र येऊन हा ग्रुप निर्माण झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये राजकीय भाव निर्म वेळ आपला राजकीय येथे कोणी काही आणत नाही. तरी सर्व आपण वेगवेगळ्या जातीचे जरी असलो, वेगवेगळ्या धर्माचे जरी असलो, तरी तरी पण आपण येथे एकत्र आहोत, एकत्र नांदत आहोत. पुनश्च एकदा मी या कार्यक्रमाच्या निमित्त सर्व माझ्या बंधूंना, गावकऱ्यांना मी दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना सकाळ ग्रुपच्या सर्व सहकाऱ्यांना माना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळ ग्रुप हा असा सुंदर ग्रुप आहे की भावाभावामध्ये पटत नाही, पण सकाळ ग्रुप हे कट्ट्यावर आल्यावर दहा गावचे लोक एकत्र येतात, मन मिळावून गप्पा गोष्टी करतात, कोणाच्या तरी खांद्यावर हात घालून चहा प्यायला, नाश्ता करायला वेळ देतात आणि मजा मस्करीमध्ये आनंदाने दिवस जातो. सकाळी आल्यानंतर, सकाळी त्या चार पावलं चालल्यानंतर एवढं मस्त मनोरंजन होतो की असं वाटतं एखाद्या दिवशी गेलो नाही तर दुसऱ्या दिवशी कधी जातो, असं सकाळ ग्रुप आहे. आणि खरोखर सकाळ ग्रुप हा एक जीवाचे, एक भावाचे, एक मनाचे आहेत. असे ग्रुप सद सतत हवा ही पांडुरंग चरणी प्रार्थना.
या ग्रुपच्या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो, दिवाळी सगळ्यांना शुभेच्छा आहेतच, पण आमच्याकडे एक अ, अहमद मुल्ला म्हणून आमचा मित्र आहे कोनगावचा, तो आमच्या बरोबर असतो. कोणी काय बोलतो, कोणी काय बोलतो, आम्ही हिंदू मुसलमानांची इथे एक मिसाईल देतो की अहमदनी श्रीरामाबद्दल एक चांगला अभंग बोलला स्टेजवरनं, याच्या सर्व भारतवासियांनी दखल घेऊन आणि ज्या काही देशामध्ये चाललेलं आहे वातावरण हे शांत होऊन आणि आमच्या ग्रुपचा काहीतरी कुठे लोकांनी बोध घ्यावा, तर इथे हिंदू मुस्लिम एकत्र असून आणि देवाचा अभंग बोलला अहमद, जो मुसलमान आहे, काय झाला त्याला, काय झाला काय नाही, असा हा अहमद आमच्या बरोबर दर श्रावणामध्ये प्रत्येक शिवमंदिरमध्ये फिरतो.
असंच सर्वांनी बोध घेऊन सर्वांनी जर अशा पद्धतीने वागला तर दंगली बिंगली कधी घडणार नाही आणि माणूस म्हणून जगण्याची संधी मिळेल. आम्ही तोच संदेश देतो की सर्वांनी माणूस म्हणून जगा आणि प्रत्येकानं माणूस म्हणून बघा. एवढंच आमचा या दिवाळीनिमित्त बोलण्याचा उद्देश आहे आणि या दिवाळीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना माझ्या सकाळ ग्रुपला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही हा ग्रुप सुरू करून किमान कमीत कमी एक दहा एक वर्ष झाले, पण आता सहा वर्षापासून आम्ही सकाळ सहकारी हा अ, दिवाळीचा स- दिवाळी पहाट हा सण साजरा करतो. आणि मेन म्हणजे इथे येण्याचं कारण एकच आहे, एकदा जॉईन झाल्यानंतर जात का नाही, कारण प्रत्येकाच्या सुखादुःखात आम्ही अ, हिरिरीने भाग घेतो. प्रत्येक कोणाचा काय किती मोठा प्रसंग असू द्या का तिथे सर्वजण हजर होतो, कोणाचाही. जसं आता एक छोटासा अ, क- म्हणजे अ, सुनील दादाकडे एवढं मोठं झाड पडला होता पावसामध्ये, तर सर्व ग्रुपच्या ग्रुप सकाळी तिथे गेला आणि त्यांना मदतीला धावून प्रत्येकाने तिथे आपला आपला अ, सहभाग नोंदवला. दुसरी गोष्ट म्हणजे आमचा ग्रुप या आठ गावामध्ये फेमस आहे. या आठ गावात असं कोणी बी सांगितलं का हा ग्रुप कोण आहे तर लगेच सांगतील का हा ग्रुप एकमेकाला मदत करणार आहे, हौशी आहे. भले काही लोक बोलतात खाणार आहे, पण खाणारा नाही, आम्ही हौशी आहोत. हौशी पोटी हे सर्व होत असतं. प्रत्येक जण आपल्याला अं, म्हण- बोलतात ना, आनंदाला मर्यादा नाही, तसे प्रत्येक जण आपल्या आनंदामध्ये प्रत्येकाला सहभाग क- करत असतो. म्हणून मी एकच सांगतो की प्रत्येकाने एकमेकाला सहाय्य करावे आणि असाच ग्रुप पुढे चालत राहावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम मी दिवाळीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच इथे सगळेजण जमले, आपल्या फॅमिलीचे जमले, या फॅमिलीला देखील, त्यांच्या मुलांना, त्यांच्या मिसेसना, सर्वांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आपण जमलात, कारण को- कोणताही कार्यक्रम म्हटला की त्याला माणसं हवी असतात आणि माणसारूपी खूपच गर्दी केली सर्वांनी आणि खूपच सुंदर असा यावर्षी कार्यक्रम झालेला आहे. प्रत्येक वर्षी होतोच. मी मुख्य म्हणजे आज प्रत्येक व्यक्ती तणावग्रस्त आहे. जर आपण एकटं चाललो किंवा एकटा उभे राहिलो तरी काही ना काही मनात विचार येतात, परंतु या ग्रुपमध्ये आल्यानंतर कमीत कमी दोन तास तरी आम्हाला कुठलेही विचार येत नाही. आम्ही एक तास चालल्यानंतर काही फिटनेसचा व्यायाम करतो. फिटनेसचा व्यायाम केल्यानंतर व्हॉलीबॉल हा हे सुद्धा गेम इथे आम्ही खेळतो. याच्याने आम्हाला एवढी ऊर्जा येते की त्या दरम्यान आम्हाला कोणतीही आठवण राहत नाही, पैशाची नाही, कशाची नाही, कशाची चिंता राहत नाही. असा असा ग्रुप आहे आणि आज प्रत्येक व्यक्तीला ही गरज आहे. जर व्यक्ती एकटा राहिला तर नक्कीच कुठल्या तरी तणावाने त्याला कोणत्या तरी आजार जोडू शकतो, परंतु इथे आल्यानंतर शंभर टक्के सगळे निरो सर्व लोक निरोगी आहेत आणि खरोखरच खूपच उत्साहाने सगळ्यांनी हा सण साजरा केलेला आहे आणि करतो आणि पुढे करत राहणार आहोत. तरी मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी समस्त भारतीयांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या सकाळ ग्रुपला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना हे दीपावली सुख समृद्धीने भरभर जावो. थोडक्यात सांगायला होतं, आमचा सकाळ सकाळ ग्रुप, ह्या ग्रुपचं रोपटं एक दहा वर्ष लावा होतं चार सहा लोकांनी. आज त्याच्यामध्ये शंभरच्या होऊन शंभरच्या आसपास सभासद आहेत. आणि तुम्हाला सांगायला अजून आवडेल की पूर्ण भारतामध्ये जेवढे पक्ष आहेत तेवढ्या पक्षाचे लोक आमच्या मंडळामध्ये आहेत. परंतु इथे सकाळी सहा ते आठ कोणताही राजकारण होत नाही. आम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभाग होतो. प्रत्येकाच्या विद्यार्थ्यांचा एखाद्या पाल्याने काहीतरी प्रावीण्य मिळावं त्याचा गुणगौरव करतो, त्याच्या मोटिवेशन करतोय. त्याचप्रमाणे नुकतंच एक पूर्ण महाराष्ट्र हेवा वाटावा असतं छत्रपती शिवाजी महाराज मंदिर बनवलं गेलं, त्या मंदिराला आमच्या ग्रुपला एकोणसत्तर हजार रुपये रोख देणगी दिलेली आहे. सामाजिक उपक्रमामध्ये आमचा मंडळ नेहमी सहभाग असतो. प्रत्येक मुलांच्या कलागुणांना वाव द्यायचा आमचा उद्दिष्ट आहे. आणि जसं सर बोलल्याप्रमाणे एकटाच राहील त्याचं आयुष्य कमी होईल हे मन सर जुळते. कारण इथे आबा भाई बोलले की कोरोनासारखी महामारी आली तरी सुद्धा आमच्या ग्रुपमधल्या कोणाला झाली एक लागण, परंतु कोणी दगावला गेला नाही. ही आमच्या ग्रुपची एक ताकद आहे. आणि ह्या ग्रुपमध्ये येणाऱ्या माणसाला कोणती एंट्री नाही. आणि काही लोक म्हणतात हे लोक खातात, त्यांना एक उत्तर आहे, आम्ही आमच्या पदरचं खाल्लं. त्या म्हणतात आमच्या पदरची आम्ही पिली, आम्हाला नऊ कोणी नवटाक दिली. तसं आमचं खाण्याचा ग्रुप आहे, दिवस खाण्याचे आहेत. आमच्या ग्रुपमध्ये पन्नास तर पंच्याहत्तर ओलांडलेले माणसं देखील आहेत आणि सर्व गुण त्यांच्यावर मिळाले. आमच्या ग्रुपमध्ये पेपर वाचायची पद्धत बंद झाली, इतकी माहिती सकाळी मिळते आम्हाला. सकाळी आम्ही आलो की आम्हाला पूर्ण भारतात घडलेल्या घडामोडी माहित पडतात. इतके तज्ञ लोक इथे आहेत, हुशार लोक इथे आहेत. आणि हा ग्रुप उत्तरोत्तर प्रगती करावा, चांगल्या प्रकारच्या ग्रुपच्या माध्यमातून लोकांची सेवा होते. आणि पुन्हा एकदा मी सर्व ग्रुपच्या सदस्यांचे धन्यवाद मानतो. आमचे ऍडमिन चंद्रनाथ आहेत, तो विकास भोईर आहेत, बाकी सर्व माजी ऍडमिन खजिनदार आहेत, सर्वांनी चांगल्या प्रकारे हे ग्रुप सांभाळलेलं आहे. आणि समाजामध्ये होणाऱ्या सर्व लहान सहान उपक्रमामध्ये आमचा ग्रुपचा नेहमी खारीचा वाटा आहे आणि राहील. पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.